भाऊ, आज आपला जन्मदिन आहे, भरभरून शुभेच्छा आपणास मिळतात, ही चांगल्या कामाची पावती आपल्या. काय सांगणार आजच्या दिनी जनतेला?
आज माझा पंच्याहत्तरवा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने माझे जे काही स्नेही आहेत त्यांनी मला बऱ्याच शुभेच्छा दिलेल्या आहेत. या मी आतापर्यंत सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, राष्ट्रीय असे बरेच कामं केलेली आहेत आणि त्यामध्ये जनतेचा भरपूर जनतेने मला भर भरपूर मदत केली, त्याबद्दल मी सर्व जनतेचे आभार मानतो. आणि हे सर्व करत असताना पंच्याहत्तर वर्ष कसे गेली याची पूर्ण मला कल्पना आहे. म्हणून संघर्षाशिवाय निश्चित विकास होऊ शकत नाही, हे ब्रीदवाक्य घेऊन मी हमेशा पुढं पुढं चालत असतो. पुन्हा सर्वांना सर्वांचा सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो.
भाऊ, के के लाईव्ह न्यूज चिखली बुलढाणाच्या वतीनं आम्ही एक जनतेला आवाहन केलं होतं की आपल्या मनातील नगराध्यक्ष म्हणून आपण कोणाला पसंती देणार, त्यामध्ये भरपूर नावं आले. आपलं सुद्धा नाव आहे आणि गोविंददादांचं सुद्धा नाव आहे. आपण नगराध्यक्ष पदासाठी जनतेमधून आपलं नाव आलं, लाईक केलं आपल्याला, काय सांगणार त्याबद्दल?
नगराध्यक्ष पदाची इच्छा ही सर्वांची असू शकते, त्याप्रमाणे माझी आहे आणि मी पक्षाकडे विनंती अर्जानुसार मी मागणी केलेली आहे. त्याचप्रमाणे तोंडीसुद्धा नेते मंडळीशी बोलून झालेलं आहे. तर पक्षाने तिकीट दिलं तर निश्चित चांगल्या प्रकारे लढा देऊ आणि पक्षासाठी विजय खेचून आणू, इतकं निश्चित.
ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण आपण करता आहात. आपल्या या आयुष्याच्या वाटचालीमध्ये एखादा सुखद प्रसंग काय सांगता येईल आजच्या दिनी?
सुखद प्रसंग म्हणजे जनता ही आपल्याशी जुळलेली आहे, हाच सुखद प्र प्रसंग आहे.
जनतेचे असंख्य कामं केलेले आहे आपण सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात, त्यातलं एखादं काम आपल्याला मनामध्ये, हृदयामध्ये स्थान निर्माण करून गेलेलं आहे, असं कोणतं काम सांगता येईल?
हो. एकोणीसशे शहाऐंशी मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपल्या चिखली नगरीत नगरपालिकेच्या वतीनं त्या ठिकाणी स्थापन करायचा होता, बसवायचा होता. त्यावेळेला आम्ही गावातील काही तरुण मंडळी यांची मदत घेऊन आणि आम्ही काही नगरसेवक, त्यामध्ये प्रामुख्याने मी पुढाकार घेतला आणि त्या त्यावेळेस शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा आम्ही बसवला आणि त्याचं उद्घाटन आदरणीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब, प्रमोदजी महाजन यांच्या हस्ते त्या पुतळ्याचं उद्घाटन झालं. तोच सुखद प्रसंग या ठिकाणी मला वाटतो.
भाऊसाहेब, आपल्या जन्मदिनाच्या आमच्या सर्वांच्या वतीनं आपणास कोटी कोटी हार्दिक अ, शुभेच्छा या ठिकाणी देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद.